अक्षदा पडताच अंतरपाट झाला दूर, अक्षदा पडताच अंतरपाट झाला दूर. रावांमुळे झाले सौभाग्यवती, सांगतात सनईचे सूर. जून मध्ये पडला पाऊस नदीला आला पूर, जून मध्ये पडला पाऊस नदीला आला पूर. राव आले जीवनात प्रेमाचा आला पूर. चांदीच्या ताटात गाजराचा हलवा, चांदीच्या ताटात गाजराचा हलवा. रावांचे घेते नाव सर्वांना बोलवा. रुपेरी सागरावर चंदेरी लाटा, रुपेरी सागरावर चंदेरी लाटा. रावांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा. चांदीचे जोडवे पतीची खून, चांदीचे जोडवे पतीची खून. रावांचे नाव घेते शिंदे घराण्याची सून. चांदणी पाण्यात मुग्ध कळी हसली, चांदणी पाण्यात मुग्ध कळी हसली. रावांच्या प्रेमात मी नकळत फसली. यमुनेच्या प्रवाहात ताजमहालाची सावली, यमुनेच्या प्रवाहात ताजमहालाची सावली. रावांसारखे भेटले पती अंबाबाई पावली. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा. रावांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा. गौरी गणेश आहे सर्वांचे मंगलमूर्ती, गौरी गणेश आहे सर्वांचे मंगलमूर्ती. रावांसारखे मिळाले पती झाली इच्छापूर्ती. गोकुळात श्रीकृष्ण वाजवतो बासरी, गोकुळात श्रीकृष्ण वाजवतो बासरी. आली दिवाळी मी आता चालले सासरी. आग्रा खातर नाव घेते आशीर्वाद द्यावा, आग्रा खातर नाव घेते आशीर्वाद द्यावा. रावांचा सहवास संपूर्ण आयुष्यभर हवा. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. राव आले जीवनात आता सर्व दुःख विसरा. पुरुष म्हणजे सागर स्त्री म्हणजे सरिता, पुरुष म्हणजे सागर स्त्री म्हणजे सरिता. रावांचं नाव घेते खास तुमच्याकरिता. कर्तव्याच्या तारका चमकतात ढगात, कर्तव्याच्या तारका चमकतात ढगात. रावांची झाले गृहलक्ष्मी टाकले पहिले पाऊल घरात. लग्न झाले टाकले पहिले पाऊल घरात, लग्न झाले टाकले पहिले पाऊल घरात. आज सर्वांनी यावे घरी आहे लग्नाची वरात. वाणीत असावा सुमधुर गोडवा, वाणीत असावा सुमधुर गोडवा. रावांचे नाव घेते आज आहे गुढीपाडवा. प्राजक्तांच्या कळ्यांचा आहे सुगंधी वास, प्राजक्तांच्या कळ्यांचा आहे सुगंधी वास. रावांचे नाव घेते भरवते बुंदीचा घास. दिल्लीचे सिंहासन पेशव्यांनी फोडले, दिल्लीचे सिंहासन पेशव्यांनी फोडले. रावांसाठी आज आईबाप मी सोडले. हिमालय पर्वतावर बर्फाचे खडे, हिमालय पर्वतावर बर्फाचे खडे. रावांचे नाव घेते सत्यनारायणा पुढे. प्रेमळ माहेर सोडताना पाऊल झाले कष्टी, प्रेमळ माहेर सोडताना पाऊल झाले कष्टी. राव आले जीवनात झाली प्रेमाची वृष्टी, झाली प्रेमाची वृष्टी. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडले तर तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.